मराठवाड्यात दर 3 वर्षातून एकदा तरी पावसाच्या लहरीपणामुळं कधी दुष्काळ पडत असतो, कधी ऊसाची अडचण असते, कधी अतिरिक्त ऊस असतो. अशा बिकट संकटातून जात असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणारे, मराठवाडा आणि विदर्भात सर्वाधिक शेतकऱ्यांना अधिक भाव देणारे मांजरा साखर परिवारातील कारखाने म्हणून राज्याला परिचित आहेत. त्या परिवाराचे मार्गदर्शक सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी यावर्षी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पहिला हप्ता म्हणून 2700 रुपये देण्याची घोषणा केली नव्हे, तर तातडीनं खात्यावर जमा देखील केले. ही एक विश्वासाची परंपरा जपलेला परिवार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जादा भाव दिल्याबद्दल गुरुवारी क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून मांजरा परिवाराचे मार्गदर्शक सहकार महर्षी माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि संघटनेकडून आभार व्यक्त करण्यात आले. यामुळे हजारो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लाखोंनी फायदा होणार असल्याचे शेतकरी संघटनेचे नेते सत्तार पटेल, राजेंद्र मोरे, अरुण कुलकर्णी यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सत्तार पटेल, राजेंद्र मोरे, अरुणदादा कुलकर्णी, राजकुमार कसबे यांच्यासह जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, माध्यम समन्वयक हरिराम कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
सत्तार पटेल, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आणि आज साहेबांचा सत्कार म्हणजे यासाठी केला की लातूरमध्ये मांजरा परिवाराच्या वतीने सर्वच कारखान्यांचा पहिला हप्ता 2700 रुपये जाहीर झालेला आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पण आलेलं आहे. आम्ही दुसरीकडे पाहतोय तर शेतकऱ्यांना वर्ष वर्ष पैसे देत नाहीत कारखाने आणि आमच्याकडे आता जास्तीचा दर मिळणार आणि 2700पेक्षा निश्चितच आम्हाला आशा आहे की जवळपास FRPपेक्षा 100-200 रुपये सुद्धा अधिक मिळतील आणि शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास होत नाही आहे. शेतकऱ्यांना एकदम हवा तसा भाव दिला जातो. त्यामुळे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आज मांजरा परिवाराचे प्रमुख आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा सत्कार करण्यात आला. सोबत आमचे सर्व क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि आम्ही हा सत्कार केलेला आहे.